Pimpalgaon Baswant शहरामध्ये गुरुवारी सायंकाळी श्रीराम जन्मभूमी अयोध्येतील मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्याच्या अक्षता मंगल कलश शोभायात्रेची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या भव्य मिरवणुकीमध्ये पिंपळगाव बसवंत शहरातील शेकडो महिला व पुरुषांनी सहभाग नोंदवला होता. रुचा हॉटेल येथून शुभारंभ झालेल्या या कलशाचं पूजन आमदार दिलीपराव बनकर, भाजपचे युवा नेते यतीन कदम, भागवत बोरस्ते, नारायण पोटे, सतीश मोरे, बापू पाटील, परेश शहा यांच्या हस्ते करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करत, जय श्रीरामचा घोष करत, प्रत्येक ठिकाणी चौका चौकात फुलांचा वर्षाव करत, रांगोळी काढून या मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. ही मिरवणूक हॉटेल रुचा ते स्टेट बँक व पुढे निफाड फाटा मार्गे राम मंदिराकडे मार्गस्थ झाली. यावेळी संपूर्ण पिंपळगाव परिसर हा भगवामय झाला होता. राम मंदिराचा प्रश्न सुटल्यानं घरोघरी राम मंदिराच्या अक्षता वाटल्या जाणार आहेत. अयोध्या येथून या अक्षता पिंपळगावी पाठवण्यात आल्यात. निफाड फाटा येथे युवा नेते गणेश बनकर यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं कलश मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान या मिरवणुकीमध्ये सर्वपक्षीय कार्यकर्ते व पिंपळगावकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.